नमस्कार मित्रांनो, भूसंपादन कधी होणार आहे किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत तर ह्या सरकार दरबारी माहितीच्या आधिपत्यात येतात, तरी त्या संदर्भातील कमेंट्सपासून थोडंसं वाचण्याचा प्रयत्न करावा. आपलं मूळ उद्दिष्ट काय आहे की एवढा मोठा 761 किलोमीटरचा 100 मीटर म्हणजे जवळजवळ 327 फूट, 50 मीटर 50 मीटर दुतर्फा असा हा प्रस्तावित महाराष्ट्राला samruddhi घडवून आणणारा, मराठवाड्याची भाग्यरेषा असलेला कोकण, पश्चिम maharashtra आणि विदर्भ अशा प्रकारे देशाच्या मध्यापासून गोव्यासारख्या एका समुद्रकिनाऱ्याला जोडणारा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. तर त्या संदर्भातील फक्त आणि फक्त स्थानिक पातळीवरती ज्या काही घटना गेल्या 15 महिन्यात झालेल्या आहेत तर त्या सगळ्यांना एकसंध करण्याचा आणि शंका कुशंका किंवा मनातली चलबिचल थांबवण्यासाठी हा केलेला एक प्रयत्न आहे. तरी सर्वांना विनंती आहे की शंका कुशंका निर्माण होतील अशा गोष्टींपासून थोडंसं यूट्यूब चॅनलला दूर ठेवावं. बाकी आपले गट नंबर असतील, आपले गावं असतील, याबद्दल आपल्या मंडळात काय माहिती आलेली आहे का नाही आलेली आहे याबद्दल मी कुठलंही भाष्य करणार नाही, कारण ज्यांच्यापर्यंत पोचायची आहे ती बरोबर पोचलेली आहे आणि ज्यांच्यापर्यंत पोचायची नाही आहे त्यांनी विचार करावा की आपली पोच कुठपर्यंत आहे. कारण का जर का ती माहिती तुमच्यापर्यंत पोचलेली नाही याचा अर्थ तुमच्यापर्यंत सध्या तरी पोचवली गेलेली नाही आहे. बाकी कोणापर्यंत पोचवली आहे, कशी पोचवली आहे, का पोचवली आहे तो माझा भाग नाही आहे. आमचं फक्त एकच उद्दिष्ट आहे की गेली 15 महिने आम्ही जे विविध लोकांच्या संपर्कात आहोत, ठीक आहे, त्याच्यामधून एक साखळीबद्ध रूपरेषा आम्ही तयार केलेली आहे आणि त्या पंचक्रोशीतील 5 ते 25 किलोमीटरमधल्या लोकांच्या आयुष्यामध्ये एक नवीन हुरूप आणणारी अशी काही घटना महाराष्ट्राच्या आणि आंध्र, कर्नाटक, गोवाच्या बॉर्डरला प्रस्तावित आहे. तरी एकंदरीत जवळजवळ 4 राज्यातील लोकांपर्यंत ही उत्साहवर्धक बातमी आहे, एवढाच हेतू आहे. बाकी तुमचं म्हणणं बरोबर आहे, बाकी गोष्टी माझ्या आधिपत्यात नाही आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल मला क्षमा करावी, क्षमस्व. माझं एकच, आम्ही जे गेले 27 महिने शेतकऱ्यांच्या संपर्कात आहोत त्या निमित्ताने गेल्या 15 महिन्यापासून पुणे संभाजीनगर असेल, पुणे छत्रपती संभाजीनगर प्रस्तावित ग्रीनफील्ड expressway असेल किंवा पुणे बेंगलोर प्रस्तावित ग्रीनफील्ड expressway असेल, पुण्याचा आउटर रिंग रोड असेल किंवा हा nagpur goa samruddhi mahamarg असेल, आमच्यासाठी हा भूखंड, त्याच्यावरचे ते सॅटेलाईट, त्याच्यावरचे ते मार्गिकेच्या रेखा हे महत्त्वाचं आहे. बाकी आद्यक्रमाने जिल्हा, तालुका, गाव, गट हे प्रत्येकाने स्थानिक पातळीवरती थोडंसं सूत्र फिरवून आपापल्या परीने आपल्या पदरात माहिती पाडून घ्यावी. सदरील स्थानिक माहितीचा आणि आमच्या माहितीचा दुरान्वये काही संबंध नाही आहे. प्रत्येक गोष्ट वेगवेगळी आहे, तरी ह्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. तुमच्याकडं समजा गट नंबर आलेले आहेत किंवा जे काय आलेलं आहे तर त्याच्याशी आमचा काही एक संबंध नाही आहे. आमचं फक्त एकच आहे की आम्ही ज्या आधारावरती आमची माहिती गोळा केली तर त्याचं एक मूर्तरूप देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. बाकी जे काही आहे, अधिग्रहण असेल, त्याचा मोबदला असेल, कधी चालू होणार, काय चालू होणार, गट नंबर हे ते, त्याच्याशी आमचा दुरान्वये काही संबंध नाही आहे. तर ते प्रत्येकाने आपल्या स्थानिक पातळीवरती ज्या काही प्राधिकरण किंवा प्रशासन आहे तर त्या लेवलला तुम्ही तुमचा पाठपुरावा करावा. परत एकदा स्थानिक पाठपुरावा हा प्रशासन आणि प्राधिकरणाच्या अखत्यारीत येतो, त्याबद्दल आम्हाला क्षमा करावी. आम्ही क्षमस्व आहोत. चूकभूल देणे घेणे. धन्यवाद.